आचारी पद्धतीची किंवा हॉटेल पद्धतीची भरल्या वांग्याची आपल्याला सगळ्यांना आवडते. घरच्या मसाल्यात, घरच्या साहित्यात कसं बनवायचं घरच्या घरी ते पाहूया. अर्धा कप शेंगदाणे हलकंसं डाग लागेपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये सुक्या खोबऱ्याचा खीस साधारण पाव कप इतकं टाकून घ्यायचं. तीळ, जिरे आणि लवंग आणि त्याचबरोबर हिरवी वेलची, थोडेसे मिरेसुद्धा टाकून घ्यायचं. दोन चमचे फुटाण्याची डाळ टाकून ते सुद्धा छान परतून घ्यायचं आणि एक तीन चमचे तेल टाकून दोन मध्यम आकाराचे कांदे त्यामध्ये छान असं परतून घ्यायचं. आलं लसूण सुद्धा यामध्येच टाकून घ्यायचं. आता ह्या यासाठी इथे मी पाव किलो वांगे भरल्या वांग्याप्रमाणे चिरून घेतलेलं आहे आणि पाण्यातून काढून ठेवलेलं आहे, म्हणजे आपल्याला तेलामध्ये छान नरम वाफवता येते. तर या ठिकाणी आता हलकंसं नरम होईपर्यंत तेलामध्ये वाफून घ्यायचं, झाकण लावून ताटामध्ये काढून घ्यायचं. शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये आपल्याला बटर किंवा लोणी टाकून घ्यायचं आहे. जिरे, मोहरी याची फोडणी करायची आणि त्याचबरोबर जे आपण कांद्याचं वाटण तयार करून घेतलेलं होतं ते थोडंसं पाणी टाकून मिक्सरला फिरवलेलं आहे, ते परतून घ्यायचं. दोन मध्यम आकाराचे टोमॅटोची प्युरी ते सुद्धा परतून घ्यायचं. सुरुवातीला जे आपण शेंगदाण्याचं वगैरे वाटण केलेलं होतं ते पाणी टाकून त्याचं प्युरी तयार करून घेतलं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. पावडर मसाल्यांमध्ये बेडगी मिरची पावडर एक चमचा आणि रेग्युलर मिरची पावडर एक चमचा, धने पावडर, जिरे पावडर आणि त्याचबरोबर गरम मसाला, हळद टाकून घेतलेला, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर जे वांगे आपण परतून घेतले होते तेलामध्ये ते सुद्धा टाकून या वाटणामध्ये एखाद मिनटं वाफून घ्यायचं. दोन चमचे चिरून घेतलेला गूळ यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि पाणी टाकलेलं आहे. गरम पाणी टाकायचं आणि कसुरी मेथी आणि त्याचबरोबर कोथिंबीर टाकून आता तेल साईडला सुटेपर्यंत आणि छान वांग शिजेपर्यंत आपल्याला छान असं हे भाजी शिजवून घ्यायची आहे. तर संपूर्ण व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. व्हिडिओ.